आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीला सुगड पूजन अगदी साध्या सोप्या पारंपरिक पद्धतीने कशी करायची याविषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. अगदी नवी नवरी जरी असेल, जे पहिल्यांदाच खण पूजत असतील त्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. अगदी साध्या पद्धतीने आपण पूजा कशी करायची याविषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. 2025मध्ये मकर संक्रांत 14 जानेवारी मंगळवार रोजी साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सुवासीन महिला त्यांच्या नावाने खण पूजत असतात. आता हे खण बघा, काही ठिकाणी याला सुगड म्हणतात, काही ठिकाणी याला खण म्हणतात. तर हे खण आपल्याला संक्रांतीच्या दिवशी किंवा काही ठिकाणी भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या आदल्या दिवशी घरी विकत आणून ठेवले जातात आणि संक्रांतीच्या दिवशी सकाळी याची पूजा केली जाते. हे खण तुम्हाला संक्रांतीमध्ये सर्व ठिकाणी उपलब्ध होतील. काही ठिकाणी लाल कलरचे देखील खण मिळतात, काही ठिकाणी याला बोळके म्हणतात, काही ठिकाणी याला सुगड असं म्हणतात. तर एका महिलेसाठी, एका सुवासिनीसाठी एक खण लागत असतो. अशा तुमच्याकडे जितक्या सुवासिनी महिला असतील तितके खण तुम्हाला आणायचे असतात. एक खण म्हणजे काय, तर बघा, एका खणामध्ये 5 बोळके असतात, 5 छोटी छोटी मडके असतात. 5 मडकी म्हणजे एक खण. आता हा खण आपण ज्यावेळेस विकत आणतो त्यावेळेस आपल्याला जाताना हळदी कुंकू, अक्षदा तीळ घेऊन जायच्या आहेत आणि खण घेताना, खण घेतल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर स्वतःला परत त्या खणांना हळदी कुंकू लावायचं आहे. त्यामध्ये थोडेसे तीळ, तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत आणि मग हे खण आपल्याला घरी घेऊन यायचे आहेत. खण घरी आणल्यानंतर ते तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, कारण त्याला काळं असतं. आणि त्यानंतर आपल्याला संक्रांतीच्या दिवशी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत आपण हे खण पूजू शकतो. तर बघा, खण पूजण्यासाठी तुम्ही देवघरामध्ये खण पूजू शकतात. तुमच्या देवघरात जागा नसेल तर तुम्ही देवघराच्या बाजूला पाट मांडून किंवा चौरंग मांडून त्यावर तुम्ही हे सुगड पूजन करू शकतात. सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला बघा, तुम्ही एक पाट किंवा चौरंग मांडा, त्याच्याखाली रांगोळीने स्वस्तिक काढा, त्यावर हळदी कुंकू टाका, त्यावर पाट किंवा चौरंग ठेवा, त्यावर लाल कलरचा कुठलाही कपडा अंथरून घ्या, दिव्याची पूजा करून घ्या. त्यानंतर तुम्हाला तांदळाच्या 5 राशी ठेवायच्या आहेत आणि त्यावर तुम्हाला हे 5 सुगड ठेवायचे आहेत. तुम्ही सुगडला अगोदर हळदी कुंकू लावून घेऊ शकतात किंवा सर्व पूजा झाल्यानंतर तुम्ही हळदी कुंकू अर्पण करू शकतात. आता आपल्याला ह्या सुगडमध्ये वंसा भरायचा असतो. या सीझनमध्ये ज्या फळभाज्या पिकतात त्या भाज्या आपल्याला या सुगडमध्ये भरायच्या असतात. त्यात खास करून बोर, ऊस, हरभरा, त्यानंतर ज्वारीच्या लाह्या, वटाणा, वालाच्या शेंगा, वांगी या सर्व भाज्या, भुईमुगाच्या शेंगा या सर्व भाज्या आपल्याला आणायच्या आहेत. त्याची बारीक तुकडे करायची आणि ही सर्व पालेभाज्या, या सर्व भाज्या आपल्याला या सुगडमध्ये भरायच्या असतात. याला वंसा असं देखील म्हणतात. त्यानंतर आपल्याला या सुगडमध्ये सर्वात अगोदर थोडेसे तांदूळ आणि आपल्याला पांढरे तीळ देखील हे टाकायचे आहे. थोडेसे तिळगुळ आपल्याला देखील टाकायचे आहे, कारण संक्रांतीला तीळ आणि तिळगुळाला अतिशय महत्त्व आहे. त्यानंतर सर्व सुगडला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं. या खणाबरोबर एक पंती देखील मिळते, ती देखील आपल्याला आणायची आहे. या पंतीमध्ये आपल्याला थोडेसे तीळ, तिळगुळ टाकायचे आहे. पंतीला देखील आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि सुगडवर ही पंती आपल्याला ठेवायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा करायची असते. त्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये तीळ ठेवायचे आहेत, दुसऱ्या वाटीमध्ये तिळगुळ ठेवायचे आहेत. आता हा जो वंसा आपण याच्यात भरलेला आहे, हा वंसा आपल्याला तुळशीला पूजेसाठी, देवांना पूजेसाठी देखील करायचा असतो, लागत असतो. त्यामुळे हा वंसा आपल्याला थोडा जास्त बनवायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही जी पूजा केली आहे, जी सुगड पूजले आहेत, त्या सर्वांना आपल्याला जी फुलं असतील ती फुलं अर्पण करून घ्यायची आहे. सर्व देवांना अर्पण फुलं करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुमच्या देवघरामध्ये असलेल्या गणपती बाप्पांची सर्वात अगोदर तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. जर का तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती किंवा गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून सुपारीची मांडणी जर का तुम्हाला चौरंग किंवा पाटावर करायची असेल तर दिवा प्रज्वलित केल्यानंतर सर्वात अगोदर तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करून घ्या. त्यानंतर तुम्हाला हे खण पूजायचे आहेत. हे खण पूजून झाल्यानंतर आपल्याला आपण जो घरात नैवेद्य करणार आहोत हा नैवेद्य आपल्याला इथे दाखवायचा आहे, देवघरात दाखवायचा आहे. घरात सुगड पूजन करून झाल्यानंतर आपल्याला हा वंसा आपल्या देवघरात असलेल्या देवांना वंसायचा आहे, तिथे वंसा ठेवायचा असतो. त्यानंतर यानंतर आपल्याला तुळशीला देखील वंसा द्यायचा असतो. तुळशीला देखील हळदी कुंकू लावून आपण जो वंसा केला आहे तो वंसा द्यायचा असतो. त्यानंतर आपण जे सुगड पूजले आहे त्यातील एक सुगड तुळशीपाशी आपल्याला ठेवायचा असतो. आता काही ठिकाणी स्वतःसाठी 5 खण आणि तुळशीसाठी देखील 5 छोटे खण आणून ते पूजले जातात. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही तुळशीसाठी सेपरेट खण आणू शकतात किंवा जे सुगड पूजन केलं आहे त्यातील एक खण तुम्ही तुळशीमध्ये ठेवू शकतात. आता सुगड पूजन केल्यानंतर काही ठिकाणी हे खण ब्लाऊज पीसने झाकण्याची पद्धत आहे, काही ठिकाणी झाकले जात नाही. असं म्हणतात वाण कधीही उघडा ठेवायचा नसतो, त्यामुळे तो झाकला जातो. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर ब्लाऊज पीसने तुम्ही हे खण झाकायचे आहे. यानंतर आपल्याला देवीच्या किंवा महादेवांच्या मंदिरात जायचं असतं. तिथे देखील जाताना आपल्याला ताटामध्ये हळदी कुंकू, तीळ, तिळगुळ, त्याचप्रमाणे आपल्या घरात जे आपण पूजन sugad pujan केलं आहे त्यातील एक खण आपल्याला घेऊन जायचं असतं. सर्व सुवासीन महिला एकत्र मिळून साज शृंगार करून देवीला वंसायला जात असतात. तर तिथे गणपती बाप्पा असतात, देवीचं मंदिर असल्यामुळे दुर्गादेवी असते किंवा विठ्ठल रुक्माई असते किंवा मग तिथं महादेवाची पिंड असेल तर आपल्याला सर्व देवांना वंसायचं असतं. त्या ठिकाणी असलेल्या महिलांना आपल्याला हळदी कुंकू द्यायचं आहे. त्यांच्या भांगेमध्ये कुंकू भरलं जातं, त्यांना वाण दिला जातो, वंसा दिला जातो. ज्यांना हळदी कुंकू करायचं असेल ते भेटवस्तू देखील तिथे मंदिरात 5 महिलांना देऊन हळदी कुंकू देखील ते त्या ठिकाणी करत असतात. तर या पद्धतीने आपल्याला सुगड पूजन हे करायचं आहे. आता काही ठिकाणी संक्रांतीच्या दिवशी घरी महिलांना बोलावून हळदी कुंकू केलं जातं. तसं पाहिलं तर हळदी कुंकू संक्रांतीपासून तुम्ही रथसप्तमीपर्यंत करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा.